विश्वासरावांच्या अंगावरून स्वामींनी फिरवला पाय. रहिमतपूर गावचे विश्वासराव माने एकदा विषमज्वराने आजारी पडले. ते विश्वासराव पटवर्धनांच्या गणपती मंदिरात राहत होते. तापामुळे विश्वासरावांची प्रकृती फारच ढासळली. ताप काही कमी होत नव्हता. विश्वासराव अगदी नित्यनियमाने श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास जात असत, परंतु नंतर तापामुळे अगदीच थकवा आल्यावर त्यांना दर्शनास जाता येईना. त्यामुळे विश्वासराव फारच नाराज झाले. त्यांनी श्री स्वामी समर्थांचा जप सुरू केला. त्यांचं बोलणं कमी झालं होतं, मात्र त्यांच्या कण्हण्याचा आवाज येत होता. पण मनात मात्र ते स्वामी समर्थ महाराजांचा धावा करत होते. मृत्यू येईल की काय या भीतीनं त्यांच्या पायातही जीव राहिला नव्हता. पाय गळून गेले होते. दयाळू स्वामी महाराजांना विश्वासरावांची आर्तहाक ऐकू आली. समर्थ स्वामी महाराज ताड ताड चालत विश्वासरावांजवळ आले. स्वामी महाराजांना पाहताच आपली माऊली आली म्हणून विश्वासरावांना भरून आले. डोळ्यांमधून त्यांचे उष्ण अश्रू वाहू लागले. श्री स्वामी समर्थ महाराज विश्वासरावांना म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे ना. असे म्हणताच विश्वासरावांनी अश्रू आवरले. हुंदका बाहेर पडू नये म्हणून ओठ दाबून धरले. श्री स्वामी समर्थांनी हलकेच त्यांच्या अंगावरून तीन वेळा आपला उजवा पाय फिरवला. लगेच विश्वासरावांना ताजेतवाने वाटू लागले. हळूहळू त्यांचा तापही ओसरत जाऊ लागला. श्री स्वामी माऊलींच्या कृपेने दुसऱ्या दिवसापासून ताप येणेही बंद झाले. श्री स्वामी समर्थ.